Raver Loksabha मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाची उमेदवारी भुसावळचे माजी नगराध्यक्ष संतोष भाऊ चौधरी यांना मिळाल्याचा दावा त्यांचे बंधू व प्रहार जनशक्ती संघटनेचे उत्तर महाराष्ट्र प्रमुख अनिल चौधरी यांनी केला आहे. ही उमेदवारी पक्षाचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट रवींद्र पाटील यांना मिळणार असल्याचे संकेत त्यांनीच दिले होते. त्याला चोवीस तास उलटत नाही तोच संतोष चौधरींचे नाव पुढे आले आहे. ज्येष्ठ नेते शरद पवार यांनीच संतोष भाऊ चौधरींना दूरध्वनीवर उमेदवारी देत असल्याचे सांगितले आहे, असा दावा कार्यकर्ते करीत आहेत. संतोष भाऊ चौधरी मुंबईत असून ते भुसावळकडे येण्यास निघाले आहेत. भुसावळ येथे अनिल चौधरींसह कार्यकर्त्यांनी फटाके फोडून जल्लोष केला आणि संतोष चौधरी यांना प्रचंड मताधिक्याने निवडून आणू असा विश्वासही व्यक्त केला आहे.
आमचे मोठे भाऊ भुसावळ नगरीचे शिल्पकार संतोष भाऊ चौधरी आणि भुसावळ शहराला पहिल्यांदा मा- खासदारकी भेटली. भुसावळ शहरातून कॅन्डिडेट पहिल्यांदा भेटला तर भुसावळकर काय पूर्ण भुसावळ आनंदित आहे आणि पूर्ण ताकदीनिशी संतोष भाऊ निवडून येतील आणि लाखोच्या लीडने निवडून येतील. इतक्या ताकदीने मिळू आम्ही आणि इतक्या ताकदीने काम करणार आहे.
दुसरा दुसरा असं आहे की भाऊ, आपण प्रहार संघटनामध्ये आहे आणि संतोष चौधरी हे महाविकास आघाडीमध्ये आहे, याला आपली साथ मिळणार का?
संतोष भाऊ महाविकास आघाडीमध्ये, मी प्रहार संघटनेमध्ये आहे, पण मी बच्चू भाऊंच्या कानावरती टाकलं होतं की भाऊ माझ्या भाऊंना तिकीट भेटतंय आणि बच्चू भाऊंनी मला सांगितलं की तू तुझ्या पद्धतीने काम कर आणि त्या पद्धतीने मी संतोष भाऊंना निव निवडून आणण्यासाठी जीवाचं रान करणार आहे. एक लहान भाऊ लक्ष्मण म्हणून कसं काम करतो त्या पद्धतीने आम्ही काम करणार आहे. रावेर असेल, आम्ही ज-, सर्वात जास्त लीड जामनेरमधून घेणार आहे, आज तुम्हाला सांगतो, सर्वात जास्त लीड जामनेरमधून राहणार आहे.
दुसरी गोष्ट अशी आहे की आज संतोष भाऊ चौधरी यांच्याकडे एक मोठं आव्हान आहे. गेले दोन टर्मपासून खासदार रक्षा खडसे हे निवडून येत आहे.
तुम्ही समजता आव्हान, तुम्हाला वाटतंय आव्हान आहे, पण कंटाळलेले लोक दोन टर्मपासनं आणि हा दोन टर्मपासनं लोक कंटाळलेले, लोक कंटाळा आलेला आहे लोकांना. फक्त हायमस लाईट आणि ते बाकं बसायचे, त्याच्यामध्ये डायरेक्ट सत्तर टक्के भेटतात, त्या पद्धतीचे काम आहे, दुसरे कामं नाही. आणि काम शून्य, कर्तृत्व शून्य खासदार इथं होते. आता भुसावळ शहराचा विकास जसा भाऊंनी केला आणि भाऊंच्याबद्दल पूर्ण जिल्ह्याला माहीत आहे की संतोष भाऊ काम करण्याच्या संदर्भात आणि विकास करण्याच्या संदर्भात आणि महाविकास आघाडीचा प्रत्येक घटक, शिवसेना असेल, उद्धव साहेबांची शिवसेना असेल, प्रहार असेल, काँग्रेस असेल, राष्ट्रवादी काँग्रेस असेल पवार साहेबांची, आम्ही ताकदीने काम करणार आहे आणि लाखोच्या लीडने इतिहास घडणार आहे या मतदारसंघात, हे तुम्हाला सांगतो.
आपण.